पाठीवरून हात फिरवल्याबरोबर त्या गाईलाही बरं वाटलं. माझी आई माझ्या जवळ आली. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. त्या गाईलाही बरं वाटलं. ती गाई माझे बाळूमामा त्या ठिकाणी गेल्याबरोबर ती गाई उठू लागली, चाराही खाऊ लागली, पाणीही पिऊ लागली. हळूहळू हळूहळू ती गाई बरी होऊ लागली. बरी होत असताना मला सांगा, कोणचा मालक गाई बरी होत असताना कोण नाव ठेवेल का गड्याला? चांगलं म्हणे ना, दोन पैसे अजून देईल, देईल ना, पगार वाढून देईल, कारण की माझी गाई बरी झाली. त्यांना आनंद वाटू लागला, त्या दोघांनाही दाम्पत्यांना आनंद वाटू लागला. आणि आनंद वाटत असताना गाई तर बरी झाली, भरभराट होऊ लागली. एक दिवस माझ्या भगवंताला जेवण्यासाठी थाळी दिली होती ना, त्या थाळीतून लख्ख असा प्रकाश पडत होता. लख्ख असा प्रकाश पडत असताना एक दिवस चंदूलाल सेठजीची पत्नी त्या ठिकाणी गेली, गोट्यामध्ये गेली, पाहते तर एवढा उजेड कसा आहे, पाहते तर त्या थाळीतून त्या छिद्रामधून उजेड पडला आहे. पाहिलं त्या थाळीमध्ये तर तिला तिच्या भगवंताचं दर्शन झालं. तिने ती थाळी घेतली, आपल्या देवघरामध्ये ठेवली. पण माझा भगवंत मला जे पाहिजे ना तेच पाहिजे, बाकी कोणतं नको. मग असा हा माझा भगवंत, त्याने ती थाळी मागितली, पण मागितली असताना ती थाळी दिली नाही. तेव्हा माझ्या भगवंताने आपल्या घराची वाट धरली आणि तुमचं भरभराट होईल सांगितलं. माझा भगवंत चालू लागला, चालत आहे, चालत आहे, चालत आहे. घरी गेले. आता काय करावं? भगवंत कसा आहे? शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तयान भादी क्रोध काम. काय आहे असा हा भगवंत? किती लीला केल्या, एवढ्या लीला केल्या, अजून मोठे झाले. आईला वाटू लागलं की आपल्या मुलाने लग्न करावं. लग्न करत असताना आपल्याच भाचीबरोबर लग्न लावून दिलं. लग्नही लावून दिलं. लग्न होत असताना सासरेबुवा त्याच मंडपामध्ये मरून पडले. सगळी काही लिखित माझ्या भगवंताला माहिती आहे. भगवंत काय आहे? भगवंत चराचरामध्ये आहे, चराचरामध्ये भरून उरला आहे. तो भगवंत ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी कुठे नाही तो भगवंत? विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. कसा आहे तो भगवंत? जळी स्थळी पाषाणी काष्टी सगळीकडे तो माझा भगवंत आहे. मग असा हा भगवंत आपल्या या ठिकाणी आला. उजाळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. वारली ना? वारली म्हणजे मरून गेली, है की नाही? पण ती चिंता गेली नाही, माझा भगवंत या ठिकाणी आला. अहो, माझ्या भगवंताने अजून काही काही लीला केल्या. एका बाईला खूप खोकला येत होता. खोकला येत असताना सगळे काही दवाखाने केले, सगळे दवाखाने केले, पण खोकला काही बरा होईना, बराच होत नाही. आणि नाविलाज झाला. त्या मातेला समजलं, माझे भगवंता, माझे बाळू मामा या ठिकाणी आले आहेत. ती त्या तळावर गेली, बाळू मामांना नतमस्तक झाली. श्री संतांची ये माथा चरणावर ये, श्री संतांची ये माथा चरणावर, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. श्री संतांचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. दंडवत घातलं आणि माझ्या बाळू मामांना सांगू लागली, मामा माझा खोकला काही केला तरीही बंद होत नाही. माझ्या बाळू मामाने त्या बाईला शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या. शिव्या दिल्या आपण काय गप्प बसू का आपल्या घरातल्यांनी शिव्या दिल्यावर? पण त्या शिव्या माझ्या भगवंताच्या होत्या, कारण की माझे भगवंत शिव्या देतात तो आशीर्वाद असतो, रोग बरा होणार. पुन्हा ती आई आहे ना, ती बाळूमामांना पुन्हा म्हणू लागली, मामा माझा जो आजार आहे ना खोकल्याचा तो बरा करा. माझ्या भगवंताने भंडारा घेतला, तिच्या हातावर दिला, खाण्यासाठी सांगितलं आणि खाण्यासाठी सांगितल्याबरोबर काही वेळातच त्या मातेचा खोकला बरा झाला. आणि बरा होऊन जे सांगितला नियम, जे सीताफळाचं झाड आहे ना, तू त्या सीताफळाच्या झाडाला पाणी घालायचं, प्रदक्षिणा घालायची, 1-2 महिने तो उपाय करायचा. आणि उपाय करत असताना तिचा खोकला पूर्णतः बरा झाला. पण पूर्णतः बरा झाला असताना ते सीताफळाचं झाड आहे ना, ते वाळून गेलं, पण तिचा खोकला बरा झाला. काय ताकद माझ्या भगवंताची काय आहे. जर भंडारा लावला ना आपण कपाळावरती, किती ताकद आहे भंडाऱ्याची, किती ताकद. त्रिनेत्री, सगळ्यांनी हात वरती करा बरं, सगळ्यांनी म्हणा बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं. त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा शिवशंभू अवतारी, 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 बाळू मामा शिवशंभू अवतारी. आवाज नाही येत, हा. बाळू मामा, तुमचा आवाज नाही आला तर मी पण नाही म्हणणार. हा, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी. त्रिनेत्री त्रिधारी जीवन उद्धारी बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी. माझा भगवंत भगवान शिवाचा अवतार आहे आणि असा हा भगवंत आपल्या या.